महाराज नसते तर खरं तर महाराष्ट्र नसता, कारण की तेव्हा महाराष्ट्राची कन्सेप्ट होती का नाही इथपासनं वाद सुरू होतात, पण महाराष्ट्र प्रदेश होता. आणि त्यांनी मराठा या शब्दाची पण मला जी काय वाटली की भगव्याखाली लढणारा प्रत्येकजण हा मराठा आहे. कारण आत्तासुद्धा दक्षिणेत काम करताना सुद्धा त्यांना मराठा आर्टिस्ट असं म्हणतात, त्यांना मराठी नाही म्हणतायत. <laughs> ओके, सो आपला प्रांत जो आहे ना तो महाराष्ट्र मराठ्यांचा प्रांत आहे. सो आपण नसतो, जर महाराज नसते तर महाराष्ट्रच नसतं. त्यामुळे आपण कुठे असतो ते इमॅजिनच करा म्हणजे तुम्ही, किंवा कल्पनाशक्ती जेवढी दौडवाल तेवढा तुम्हाला स्कोप आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की जे संस्कार घडले ह्याच्यात, म्हणजे महाराष्ट्र घडण्यामध्ये संतांचा खूप मोठा हातभार आहे. हे सगळे संत आणि त्यांना मिळालेला राजाश्रय, की त्यांचं सेफगार्डिंग, त्यांचा रिस्पेक्ट आणि त्यांचं धर्माचा आणि ह्याचा प्रचार आणि प्रसार हा खूप मोठा आहे. आणि ह्याच्यासाठी महाराजांना पुन्हा एकदा आपण क्रेडिट देतो की या सगळ्या लोकांच्याकडे ते जाऊन त्यांच्याकडनं गोष्टी घेऊन त्यांना लोकांपर्यंत पोचवून त्यांनी काय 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 गोष्टी केल्या त्याचं यथोचित त्याचं सगळं गुणगान करणं हे मला असं वाटतं त्यांनी अजून एक केलं. आणि त्याच्यामुळे जो संस्कृतीचा जो एक मानबिंदू आहे महाराष्ट्रात, बघ ना किती म्हणजे फोक सुद्धा म्हणलंस ना तरी महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं पडतं. लोकपरंपरा, लोकसंगीताची परंपरा, तर ही सगळी जी आहेत म्हणजे हे आता हा प्रश्नच असा आहे ना की महाराजांबद्दल काय आणि किती बोलायचं. ज्या माणसानी त्या काळी शेतं कशी राखायची, वन वन म्हणजे फॉरेस्ट कसं राखायचं, किंवा त्या काळी सुद्धा त्यांनी असं केलं होतं की तुझ्याकडे शेत जमीन आहे, काय नाही आहे तुला, बैलजोडी पाहिजे, ठीक, आपल्या याच्यातनं द्या, सरकारी कोट्यातनं द्या, तुझी वापरून झाली की परत करायची. त्या काळी हे एवढं विजन की कोणाकडे काय कमी आहे, म्हणून रयतेचा राजा जो रयतेचा विचार करतो की काय अडचण आहे बाबा, कशासाठी अडचण आहे, किंवा एखाद्याचं शेत जर, जे आजही आपण फॉलो करतोच की एखाद्याचं शेत जर रस्ता करायचा आहे कोकणातला आणि एखाद्याचं शेत गेलं त्या रस्त्यात, तर त्याला तेवढा भूभाग देणं, ह्याच्या सगळ्या तरतुदी केल्या होत्या. पाणी कसं वाचवायचं, किंवा जखमांवरती सुद्धा, हे लोकांना कदाचित आत्ता माहिती नसेल पण मी वाचलंय कुठेतरी की कुजलेल्या तुपाच्या विहिरीच्या विहिरी असायच्या. कुजलेल्या तुपाच्या, it's a very good antiseptic which heals the wounds. युद्धामध्ये जखम झालेली असेल तर त्याच्यावरती कुजलेलं तूप जर लावलंस ना तर ती जखम पटकन भरून येते. मग त्याचा एक अकाउंट ठेवलेला असायचा की आता युद्ध आहे किंवा मोहीम आहे तर त्याचा पूर्णपणे साठा आहे का गडावरती.
प्रचंड प्लॅनिंग, अष्टावधानी हे जे काही त्यांच्याबद्दल लिहिलंय ना की सगळीकडे लक्ष, फक्त एकाच दृष्टीने नाही. तर हे मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. हे खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि मी हल्ली एक नवीन चालू केलं आहे की खूप कार्यक्रमात जातो तेव्हा आवडीने लोक मला अगदी भक्तिभावानी महाराजांची प्रतिमा, फोटो, <clears throat> मूर्ती भेट देतात. त्या मी कधी म्हणजे सगळ्या घरी नेऊन मी ठेवतो. पण एखादं लहान मूल जे माझं फॅन असेल, भेटायला आलं तर मी हल्ली नवीन सुरू केलं आहे की तो आला की त्याला मी काहीतरी देतो. मध्ये एक फिनलंडवरून एक मुलगा आला होता मला भेटायला आणि त्यांनी तिथे -30 डिग्री सेल्सिअसमध्ये मुदगल बनवली त्या लाकूड आणून, आणि मी त्याला मावळी पगडी दिली. काय खुश झाला तो. तेव्हापासून मी ठरवलं की आता असं करायचं, कोणी आलं की मी महाराजांची मूर्ती देतो. हा संस्कार होतो त्या लहान मुलाचा. म्हणलं पूजा करायची ना रोज त्याची, हां, don't forget. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाने कधीही विसरू नये की आपण आहोत तो त्यांच्यामुळे आहोत. त्यामुळे प्रत्येक मराठी घरात महाराजांची मूर्ती, प्रतिमा काहीतरी हवं आणि ते असलंच पाहिजे.